नमस्कार शेतकरी मित्रांनो, Kay bee Bio-Organics कंपनीमधून मी कृषी तज्ज्ञ मोनिका रोडे. तर आज आपण पाहणार आहोत मिरची पिकावर येणाऱ्या काळ्या फुलकिडीवरील नियंत्रण कसे मिळवावे. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण पाहतो की बदलत्या वातावरणामुळे आपल्या मिरची पिकावर मोठ्या प्रमाणामध्ये काळ्या फुलकिडीचा प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतो. या फुलकिडीवरती देखील वेळीच जर नियोजन आपण ठेवले नाही तर त्यामुळे उत्पादनामध्ये देखील घट झालेली पाहायला मिळते. नियोजन करत असताना आपण मार्केटमधील भरपूर सारे जी उत्पादने आहेत, जे प्रोडक्ट आहेत, तर त्याचा फवारणीसाठी वापर करतो, परंतु आपल्याला पाहिजे तसा परिणाम त्यावरती दिसत नाही. त्यासाठीच आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून पाहणार आहोत की उत्कृष्ट नियोजन कसे करावे आणि कोणत्या फवारणीचे नियोजन केल्यास पूर्णपणे या काळ्या फुलकिडीवरती आपल्याला नियंत्रण मिळण्यास मदत होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूयात मिरची पिकावर येणारी ही काळी फुलकीड कसा प्रादुर्भाव करते. ही जी काळी फुलकीड आहे तर ती पाने ओरखडून त्यामधील रस शोषून घेते आणि स्वतःचा त्यावरती उदरनिर्वाह करते. यामुळे ती जी पाने आहे ती वरच्या बाजूला वळलेली दिसतात, यामुळे त्या पिकावरती व्हायरसचा देखील प्रादुर्भाव झालेला दिसून येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, ही जी काळी फुलकीड आहे तर ती आपल्या पिकावर फुलोरा अवस्थेमध्ये देखील पाहायला मिळते. फुलोरा अवस्थेमध्ये जास्त प्रमाणात प्रादुर्भाव झाल्यामुळे फुलगळ देखील होते. जास्त प्रमाणामध्ये फुलगळ झाल्यामुळे उत्पादनामध्ये देखील घट होते. तर शेतकरी मित्रांनो, मिरची पिकामध्ये येणाऱ्या या फुलकिडीवरती देखील नियोजन ठेवणं गरजेचं आहे. नियोजन करत असताना फवारणीमध्ये आपण Kay bee Bio-Organics कंपनीचे ब्लॅक थ्रिप्स स्पेशल अडीच मिली प्रति लिटर पाणी याप्रमाणे प्रमाण घेऊन आपण फवारणीचे देखील नियोजन करू शकतो. तर हे केल्याने आपल्या पिकामध्ये येणारी जी फुलकीड आहे यावरती पूर्णपणे नियंत्रण मिळून उत्पादनामध्ये देखील वाढ होण्यास मदत होते. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकी आपल्या शेतकरी मित्रांना पाठवायला विसरू नका. Kay bee Bio-Organics उत्पादने खरेदीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. तसेच घरी बसल्या अमेझॉन आणि फ्लिपकार्टवरून देखील ऑर्डर करू शकता. धन्यवाद.